ते टाकाले तर आता सगळं मीठ, मसाला, टमाटे.
भावानं का आम्ही आता वाढून ते घेतलंय जेवायला. असं एकच नंबर जेवायला झाले बघा.
तर नमस्कार वरून तर पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर आता वाजले तर सकाळचे सात आणि आपण आता झोपेतून उठला होते, तोंड ते धुवून फ्रेश झाला. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की भैया रात्री मध्ये गेले ते कंपनीत भरायला टी व्ही एसमध्ये. तर भावानो सकाळ सकाळी आले तर दोन तीन वाजता काय तर भैया आले. तर मी हे पुढच्या गाडीत झोपलतो. तर <clears throat> आता आपली गाडी भरली आहे पुणे ते पुणे गोडाऊनला. इथून आता होसूरहून पुण्याला जायचे. तर आपल्यासोबत जी गाडी होती दुसरी ते आता नाशिकला भरले. मामा ते नाशिकला जाणार आहे, तर आपल्याला जायचे पुण्या पुण्याला. तर भावानो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मग कुठं तर जाऊन नाश्ता करूता बाहेर. तर आता भावानो नाश्ता ते झालाय. तर भैया मामा आणि प्रशांत भैया गेले तर बाहेर कुठं तर ते डिझेलची बिल्टी ही घेऊन. तर बघूता आता त्यांनी आले की निघायचे. तर इथं नाश्ता ते करून काच ते साफ करून घेतला, का बरं की पुढचं सगळं दिसाव क्लिअर ते म्हणून. तर त्यांनी आल्यावर निघूता मग. तर शेवटपर्यंत नक्की राहावा. तर आला पंपावर, इथं पंपात डिझेल ते टाकायला तर
इधर लगाओ क्या?
इथं लावायची गाडी आपली. तर प्रशांत भाऊची गाडी नंबर पन्नास अठ्ठावन्न इथं आपली लागली गाडी. तर चालू झाले भावानो आपल्या गाडीत डिझेल टाकायला. तर भावानो आता डिझेल ते टाकून आला चेक पोस्टला. तर इथं गाडी ती चेकिंग होते. तर इथं चेकिंग ते करून निघायचे. एंट्री म्हणजे चेक पोस्ट इथून एंट्री करून जावं लागतंय आता हे. तर इथं भैया ते गेलेत आता गाडीची एंट्री करायला. आपण बसला इथं आणि आपल्या गाडीच्या मागे बसले डॉगेश बाय, पण आपल्यापाशी काय नाही डॉगेश बायला द्यायला. तर बघू तर आपल्या पुन्हा घेऊन ठेवता आपण गाडीमध्ये आणि कुठं भेटलं मग पार्किंग फिरकिंगला तर टाकूता. सध्या तर आपल्यापाशी काही नाही त्यांना टाकायला, का बरं की काही घ्यायला नाही आपण, किराणा फिराणा काही भरायला नाही, काहीच नाही. सगळं मामाच्या गाडीत आहे किराणा फिराणा. बघूत आता भैया आले की निघूता. आता आलेत भैया. तर हे बघा एंट्री ती करून.
मुतारेल म्हणा.
तर हे बघा असं शिक्का मारले.
आता बघा चालेल मध्ये मुतारेल म्हणा.
<laughs> तर असं शिक्का ते मारून आणलेत, म्हणजे चेकिंग ती केलेली. आता इथून बाहेर निघताना दाखवावं लागतं हे पेपर, हे शिक्का बघितले की आपल्याला जाऊ देत येतं. तर आता मामा पण गेलेत, मामाला यायला उशीर झाला, मामा प्रशांत भैया ती गेले तर आता त्यांनी पण एंट्री करायला गेले तर. तर आता एंट्री ती करून निघाला. तर इकडे जर रस्त्याचं काम ती चालू आहे आणि आपण थांबलो चिकन घ्यायला, का बरं की आज आहे रविवार, तर आज मस्तपैकी चिकनची भाजी बनवायची. तर इकडे भैया चिकन घ्यायला तर आणि आम्ही घेतो भाजीपाला, का कांदे तिथे संपले तर किराणा भरून घेता. मामा मसाला पण नाही बघा.
मसाला होय, घरकुल मसाला तेवढा नाही, घरचाच नाही आपला
हा हा.
घरकुल भेटला इकडे.
तर आता इथं घेतला चिकन, या चिकन कोथिंबीर आणि कांदा ती घेतलाय. तर आता हे सगळं आपण कटिंग करू आणि पुढे कुठं चांगली जागा बघून थांबायचे म्हणाले तर तिथं मग भाजी ते बनवून जेवण ते करून पुढे धाब्यावर जाऊन थांबायचे म्हणाले तर बघू ता काय होते काय नाही, तर आपण हे कटिंग ते करून घेऊ ता. तर भावानो आता वाजले तर दिवस मावळताचे पावणे पाच आणि आपण इथं पार्किंगला थांबलाव. आणि इथं हे बघा हे गाडी लागली आहे, हे कशाची गाडी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता इथं चिकन ते उकडायला ठेवलंय, तर आज चिकनची भाजी बनणार आहे. मस्तपैकी चिकन ते खावता आणि कोणत्या पुढे जाऊन धाब्यावर आराम करूता, का बरं की आता तुम्हाला तर माहिती आहे चित्रदुर्गहून मामा जाणार आहे दुसरीकडं आणि आपल्या हे दोन गाड्या जाणार आहेत सोबत. तर मस्तपैकी चिकनची भाजी ती खावता, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहावा. तर भावानो इथं आता झाल्या चपात्या, आता भैया चिकन करायला आले तर.
भावानो आता पूर्णपणे झालंय सगळं आणि उतरावून घेतलंय खाली. हे बघा इथं आहे त्या गाड्या. हा तर असं जेवण्यासाठी येवच लागते माय गाडीवर. हा उग न हो माय. बघा किती मो मोकळा आहे. हे बघा पूर्ण मोकळी जागा आहे, मोकळी.
भावानं का आम्ही आता वाढून ते घेतलंय जेवायला. असं एकच नंबर जेवायला झाले बघा.
तर भावानो आता वाजले तर रात्रीचे साडेसात आणि आपलं फायनली जेवण ते झाले फर्स्ट क्लासमध्ये. भांडे ते घेऊन ठेवले. तर तर आता निघाला. तर कुठं तर चांगला धाबा बघून थांबूता, मस्तपैकी राजस्थानी कोणता तरी धाबा बघून तिथं झोपायचे आणि सकाळी उठून जायचे मग.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.